झी मराठी चर्चाही होणारच कोयना राधानगरी आणि वारणा धरणातून मागील दोन दिवसांपासून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असल्यामुळे कृष्णा व पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे त्यामुळे नरसेवाडी येथील प्रसिद्ध श्रीदत्त दत्त मंदिर पूर्णपणे पाण्याखाली गेलं आहे परिसरात पूरसदृश स्थिती निर्माण झाली गुरुवारी पहाटेपासूनच पाण्याची पातळी झपाट्याने वाढत गेली असून अवघ्या आठ तासात सुमारे चार फूट वाढ झाली याचा परिणाम म्हणून कृष्णा नदी पात्राबाहेर पडले पवित्र दत्त मंदिरात पाणी शिरलंय मंदिरात दरवर्षी दर्शनासाठी येणारे हजारो भाविकांना यामुळे मोठी गैरसू होती दत्त महाराजांची उत्सव मूर्ती दर्शनासाठी टेंबेस्वामी मठासमोर ठेवण्यात आली मात्र या ठिकाणी कृष्णा नदीचं पाणी पोहोचल्यानं भाविकांना पाण्यातूनच दर्शन घ्यावं लागतंय तरी श्रावण महिन्यातील शेवटचा गुरुवार असल्यानं पाठीपासून भाविकांनी मोठी गर्दी केली होती पाण्याची तीव्रता लक्षात घेता प्रशासनानं त्वरित खबरदारी घेतली असून मंदिर परिसरात बॅरिगेड लावण्यात आले आणि पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला स्थानिक प्रशासन ग्रामपंचायत आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सतर्क असून नागरिकांना सुरक्षेत अंतर राखूनच दर्शन घेण्याचं आवाहन करण्यात आलंय दरम्यान हवामान विभागानं पुढील दोन दिवस जोरदार पावसाचा इशारा दिल्यामुळे पूरस्थिती अधिक गंभीर होण्याची शक्यता वर्तवली जाते त्यामुळे भाविकांनी आवश्यक खबरदारी घेणं गरजेचं ठरतंय